प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या अकराव्या भागात आपलं स्वागत आहे. व्हिडिओच्या दहाव्या भागात उपकोशाची कथा अपूर्ण राहिली होती, तर आता ती आपण पुढे नेऊया. मागील दहाव्या भागात राजाने उपकोशाच्या घरातील देवतांचा पेटारा राजदरबारात आणण्याचा आदेश दिला होता. थोड्याच वेळात अनेक लोकांनी मिळून तो पेटारा राजासमोर आणला. जेव्हा तो पेटारा आला तेव्हा उपकोशा मोठ्यांदा ओरडून म्हणाली, हे गृहदेवतांनो, खरं सांगा, या बनियाने तुमच्या पुढ्यात काय म्हटलं होतं ते मला सांगा आणि मग घरी जा. जर तुम्ही काही बोलला नाहीत तर मी तुम्हाला या पेटाऱ्यासहित जाळून टाकीन, नाहीतर मी राजसभेत पेटारा उघडून तुम्हाला प्रदर्शित करेन. हे ऐकून पेटाऱ्यातले ते लोक घाबरून म्हणाले, अहो हे अगदी खरं आहे, हो खरं आहे, या बनियाने आमच्यासमोर याचे देणं स्वीकारलंय. मग व्यापाऱ्याने कोणतंही कारण न देता त्यांचे पैशाचे देणं स्वीकारलं. त्यानंतर राजाने त्या देवता पाहण्याकरता मोठ्या उत्सुकतेनं आणि आग्रहानं उपकोशाला विनंती केली आणि उपकोशानं भर सभेत कुलूप तोडलं आणि पेटारा उघडला. जेव्हा पेटारा उघडला गेला तेव्हा ते तिघेही अंधाराच्या ढिगाऱ्यासारखे बाहेर आले. मोठ्या कष्टाने राजाने आणि मंत्र्यांनी त्यांना ओळखलं आणि उपकोशाला विचारलं, हा सर्व काय प्रकार आहे? मग उपकोशानं सभेत संपूर्ण घटना सांगितली. मंडळी, आपल्या चारित्र्याचं रक्षण करणाऱ्या उदात्त महिलांचं चरित्र खरोखरच अभिनंदनीय आहे. अशा प्रकारे राजसभेतील सर्व सदस्य उपकोशाच्या चारित्र्याचं कौतुक करू लागले. संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर राजानं परदाराभिगामी म्हणजे दुसऱ्यांच्या स्त्रियांवर वाईट नजर ठेवणाऱ्या त्या तिघांची मालमत्ता जप्त केली आणि त्यांना देशाबाहेर हाकलून धावलं. मंडळी, वाईट चारित्र्य कोणासाठीही फायदेशीर ठरत नाही हे मात्र खरं आहे. यानंतर राजानं उपकोशाला आपली बांधलेली बहीण म्हणून स्वीकारलं. तू माझी बहीण आहेस असं म्हणून आणि आनंदाने भरपूर पैसे देऊन राजानं उपकोशाला परत पाठवलं आणि ती तिच्या घरी गेली. ही बातमी कळल्यावर वर्ष उपवर्षांनीही त्या चारित्र्यवान महिलेचं अभिनंदन करण्याला सुरुवात केली आणि शहरातील सर्व रहिवासी या बातमीने आश्चर्यचकित झाले आणि हसायलाही लागले. वररुची काणभूतीला सांगत आहेत की या दरम्यान मी हिमालयात कठोर तपश्चर्या केली आणि परोपकारी महादेवाची आराधना केली. मंडळी, इथे एक सूचना देणं आवश्यक आहे.
पुढील कथेच्या भागात गुप्त काळातील मगध राज्यातल्या पाटलीपुत्र शहरातील काही लोकांची नावं आणि कार्य नमूद केलेली आहेत. कथासरित्सागरमध्ये उल्लेख केलेल्या व्यक्तींचे रेखाटन आणि त्यांचं कार्य आणि आर्य चाणक्य यांच्या व्यक्तिरेखेवर लिहिलेल्या मुद्रा राक्षस किंवा इतर कोणत्याही निर्मितीत उल्लेख केलेले पात्र रेखाटन यामध्ये फरक आहे. कथासरित्सागरात वर्णन केलेल्या व्यक्तींचा संदर्भ मुद्रा राक्षस किंवा आर्य चाणक्य यांच्याबद्दल सादर केलेल्या इतर कलाकृतींना लागू होत नाही. हे दोन्ही कथेचे वेगवेगळे भाग आहेत आणि स्वतंत्र आहेत. सध्या आपण फक्त कथासरित्सागरामध्ये काय लिहिलेलं आहे याबद्दल पाहत आहोत. आपला हेतू इतिहास संशोधनाचा नाही, त्याऐवजी आपल्याला मनोरंजनात आणि अद्भुत कथांचा आनंद घेण्यामध्ये रस आहे. मंडळी, वररुची काणभूतीला त्यांची जीवनकथा सांगत आहे. वररुची म्हणाले, भगवान शिवाने मला पाणिनीच्या व्याकरण ग्रंथाचा प्रकाश दिला आणि त्यांच्या कृपेने मी भाष्यकार म्हणून ते पूर्ण केलं. मग चंद्रमौळी ईश्वर महादेवाच्या दयेच्या अमृतानं तृप्त झाल्यावर प्रवासातील सारे श्रम तुच्छ मानून मी कोणत्याही आपत्तीशिवाय घरी आलो. घरी जाऊन आई आणि शिक्षकांच्या पायांना स्पर्श केल्यानंतर मी उपकोशाची अद्भुत कहाणी पण ऐकली. ही कहाणी ऐकून माझ्या आश्चर्याला आणि आनंदाला सीमा राहिली नाही आणि उपकोशाबद्दल नैसर्गिक आपुलकी आणि आदराची भावनाही अमर्याद वाढली. उपाध्याय वर्ष यांनी माझ्या तोंडून जे मी शिवाकडनं नवीन व्याकरण घेतलं होतं ते ऐकण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु स्वामी कुमार कार्तिकेय यांनी स्वतः उपाध्याय वर्ष यांच्या हृदयात ते प्रगट केलं. मग एके दिवशी व्याडी आणि इंद्रदत्तानं गुरुवर्ष यांच्याकडे गुरुदक्षिणा मागण्यासाठी प्रार्थना केली. उत्तरार्थ गुरुवर्ष म्हणाले की तुम्ही लोक मला एक कोटी सुवर्णमुद्रा द्या. गुरुवर्षांच्या आज्ञेचा स्वीकार केल्यानंतर व्याडी आणि इंद्रदत्त दोघेही मला म्हणाले, चल मित्रा, आपण राजा नंदाकडे गुरुदक्षिणा मागायला जाऊ, कारण आपल्याला एवढं सोनं दुसऱ्या कोणाकडून मिळूच शकत नाही आणि राजा नंद सध्या नव्याण्णव कोटी सुवर्णमुद्रांचे धनी आहेत. काही काळापूर्वी त्याने तुझी पत्नी उपकोशा हिला मानलेली बहीण म्हणून स्वीकारलाय, तर तो तुझा आता मेवणाच झालाय. अशा प्रकारे ह्या नात्यानं तू गेलास तर तुला पैसे नक्की मिळू शकतात. हे ठरवून आम्ही तिघेही सहाध्यायी अयोध्येतील नंदाच्या छावणीमध्ये गेलो आणि दुर्दैवाने आम्ही तिथे पोचताच राजा नंद यांचं निधन झालं. आम्हाला त्याचं खूप दुःख झालं. संपूर्ण देशात हलकल्लोळ माजला होता. सगळीकडे एकच खळबळ उडाली. यावेळी योगविद्येची शक्ती जाणणारा इंद्रदत्त म्हणाला की माझ्याकडे एक योजना आहे. मी परकाया प्रवेश विद्येच्या मदतीनं ह्या मृत राजाच्या शरीरात प्रवेश करेन. त्यानंतर राजा नंद म्हणजे राजाच्या शरीरात प्रवेश केलेल्या माझ्याकडे वररुचीने एक कोटी सुवर्ण मुद्रा मागाव्या, म्हणजे मी ते त्याला लगेच देवीन.
आणि मग परत येईपर्यंत व्याडी माझ्या खऱ्या शरीराचं रक्षण करेल. असे म्हणत इंद्रदत्ताने आपल्या योगज्ञानाच्या बळावर राजा नंदाच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि अशा प्रकारे संपूर्ण राष्ट्रानं राजाच्या पुनर्जीवनाचा उत्सव साजरा केला. इंद्रदत्ताच्या शरीराचं रक्षण करण्यासाठी व्याडी पूर्ण वेळ एकांतातील एका मंदिरात बसला आणि मी राजाजवळ गेलो. मंडळी, आता यानंतरची कहाणी आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा प्रकल्प आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आपले प्राचीन भारतीय साहित्य आपल्याला जगभर पोहोचवायचं आहे आणि प्रसारही करायचा आहे. तर मग आपण आता निरोप घेऊया. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि मुलांना ही गोष्ट नक्की सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.